नमस्कार, टेस्टी बाईट रेसिपी या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिरव्यागार कोवळ्या गवारीची भाजी पाण्याचा एकही थेंब न घालता बनवणार आहे. अगदी टेस्टी भाजी या पद्धतीने होते. अशी भाजी तुम्ही एकदा खाल तर याची टेस्ट विसरणार नाही. ही भाजी तुम्ही टिफिनसाठी किंवा रोजच्या जेवणामध्ये बनवू शकता. शक्यतो ही भाजी गरमागरम खा, एक पोळी नक्कीच जास्त खाल. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथं मी अडीचशे ग्रॅम छान अशी कोवळी हिरवीगार गवार घेतलेली आहे. गवारीचा पुढचा आणि मागचा भाग थोडासा काढून घ्यायचा आणि अशी छोट्या तुकड्यांमध्ये गवार सर्व आपल्याला निवडून घ्यायची आहे. इथं मी सर्व गवार निवडून घेतलेले आहे. यासाठी लागणारा मसाला पाहूया. मसाल्याच्या डब्यातला छोटा एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बा बारीक पातळ उभा चिरून घेतलेला आहे. अर्धी वाटी स्वच्छ धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा मीठ, मीठ चवीनुसार घालायचं आहे. आठ ते दहा लसण पाकळ्या आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या मिक्सरला जाडसर पाणी न घालता बारीक करून घेतलेल्या आहेत. दोन टेबलस्पून भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. निवडलेली गवार एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि यामध्ये पाणी घालून दोन पाण्याने मी गवार स्वच्छ धुवून घेणार आहे आणि या गवारीतलं सर्व पाणी निथळून घेतलेलं आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी आणि जिरे घालून घ्यायचं आहे. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये बारीक उभा पातळ चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथं आपल्याला कांद्याचा खूप लाल कलर न करता थोडासा मऊसर कांदा पडला किंवा त्याचा थोडासा कलर बदलायला लागला की या कांद्यामध्ये मी हिरवी मिरची आणि लसणाचा जे आपण बारीक करून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आणि तेही तेलावरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी टेस्टी बाईट रेसिपी या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बघा, कांद्याचा कलरही लालसर व्हायला लागलेला आहे आणि लसूण आणि मिरची मस्त अशी ला भाजून झालेली आहे. तर यामध्ये हळद घालून घ्यायची आहे आणि तीही तेलावरती मस्त परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची आहे. पाणी निथळलेले गवार यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तेलावर साधारण एक मिनिटभर आपल्याला ही गवार परतून घ्यायची आहे. बघा, मस्त तेलावरती एक मिनिट गवार परतल्यानंतर यामध्ये मी एक चमचा मीठ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. मीठ घातल्यानंतर पुन्हा व्यवस्थित परतून घ्यायचं आणि जी आपण कोथिंबीर घेतली होती त्यातली अर्धी कोथिंबीर आत्ता घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
आणि यावरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो ठेवून आपण दहा मिनिट हे वाफवून घेणार आहे. अधूनमधून एकदा एकदा ते दोनदा आपण हे गवार मिक्स करून घेऊया, कारण पाणी न घातल्यामुळे कढईला खाली चिटकण्याची शक्यता असते. शक्यतो जाड बुडाची कढई वापरा, म्हणजे गवार कढईला चिटकत नाही. दहा मिनिट होत आहेत तोपर्यंत इकडे मी दुसऱ्या गॅसवरती दोन कोळसे इथं फुलण्यासाठी ठेवलेले आहे. आपण भाजीला स्मोक देणार आहे, यासाठी कोळसे फुलण्यासाठी ठेवलेले आहेत. बघा दहा मिनिट झालेले आहेत, मस्त गवार वाफलेले आहे आणि मऊ अशी शिजलेली आहे. तर व्यवस्थित गवार हलवून घेतली, त्यामध्ये कूट घातलेला आहे शेंगदाण्याचा आणि राहिलेली सर्व कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. बघा इथं मस्त गवारीची भाजी आपली इथं तयार झालेली आहे. आता कढईमध्ये अशी थोडीशी मध्यभागी जागा करून घ्यायची, त्यामध्ये छोटी वाटी ठेवायची आणि हे फुललेले कोळसे आहेत ते मी यामध्ये ठेवून घेतलेले आहेत. तर या कोळशांवरती एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. बघा लगेच मस्त असा धूर झालेला आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम बंद करून एक तीन चार मिनिट आपण झाकण ठेवणार आहे. मस्त असा स्मोक या भाजीला येतो आणि अगदी छान स्मोकी गवार लागते आपले. बघा पाच मिनिटानंतर यावरचं मी झाकण काढलं, कोळशेचा जो धूर निघत होता तोही थंड झालेला आहे. आता गवार मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त सुट्टी अगदी सुंदर अशी आपली ही गवारीची भाजी तयार झालेली आहे. तयार भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. मुलांना आमच्या अशी स्मोक दिलेली गवारीची भाजी खूप आवडते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप टेस्टी होते आणि स्मोक बसल्यामुळे गवारही खूप छान टेस्टी लागते. अशी भाजी तुम्ही गरमागरम भाकरी किंवा चपातीबरोबर खाऊ शकता, अप्रतिम लागते. खाल्ल्यानंतर तुम्ही याची टेस्ट विसरणार नाही. अशी भाजी तुम्ही नक्की एकदा करून पहा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. Thank you.